नमस्कार मित्रांनो, मी रमेश जाधव. मी माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या कोकणात माझ्या गावी आलेला आहे, परंतु मी जरी गावी आलो असलो तरी मी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्यानंतर ज्या राजकीय पक्षांच्या किंवा राजकीय नेत्यांच्या ज्या काही हालचाली चाललेल्या आहेत, ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत, त्याचं विश्लेषण मी सोशल माध्यमातून ऐकतोय आणि ते ऐकल्यानंतर थोडंसं मलाही याच्यावर चर्चा करावीशी वाटली, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, मी कालच्याच बातम्यांमध्ये आणि माध्यमांमधून एक व्हिडिओ पाहिला की केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा यांच्याबरोबर मनसेचे राज ठाकरे यांची भेट झालेली मी पाहिली आणि या भेटी दरम्यान त्यांच्या काय चर्चा झाल्या या तर आपल्याला माहिती नाही, परंतु यातून एक स्पष्ट संकेत आपल्याला मिळतो की बीजेपी आता मनसेलाही आपल्याबरोबर घ्यायचा विचार करते आणि कदाचित घेणारच असं मला वाटायला लागलं या भेटीनुसार. मित्रांनो, आपल्यासारख्या सर्वसामान्य हे वाटणं स्वाभाविक आहे की बीजेपीने आतापर्यंत जे मोठे दोन प्रादेशिक पक्ष फोडले, म्हणजे शिवसेनेतील एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेले इतर 40 आमदार यांना घेतलं, shivsena हा पक्ष फोडला.
जनतेला
त्यानंतर shivsena हा पक्ष इलेक्शन कमिशनने एकनाथ शिंदेच्या ताब्यात दिला, शिवाय चिन्हही त्यांच्या ताब्यात दिलं. म्हणजे shivsena हा पक्षच एकनाथ शिंदेना देऊन टाकला. म्हणजे बीजेपीने shivsena हा पक्ष पण आपल्याबरोबर घेतला. आणि त्यानंतर तशीच सेम परिस्थिती राष्ट्रवादीची झाली. राष्ट्रवादीचे अजित पवार हे शरद पवारांना सोडून गेले, त्यांनी आपल्याबरोबर बरेचसे आमदार घेऊन गेले आणि त्यांनाही इलेक्शन कमिशनने आणि अध्यक्षांनी राष्ट्रवादी पक्ष व चिन्हही देऊन टाकलं. म्हणजे राष्ट्रवादी हा पक्षसुद्धा त्यांनी फोडून आपल्याबरोबर घेतला. हे दोन्ही पक्ष महाराष्ट्रातील जे महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष फोडून त्यांनी आपल्या बाजूला घेतलं आणि तरी त्यांना अजून भूक आहे की कुठेतरी त्यांना असं वाटतंय की जरी एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला आपल्या बाजूने घेतलं तरी shivsena पक्ष आणि त्यांचे काही आमदारच फक्त आपल्याबरोबर आलेले आहेत. पक्षातील मतदार किंवा शिवसैनिक जे आहेत तिथेच आहेत, त्यांना आपण घेऊन आणू शकलो नाही किंवा तो पक्ष पूर्ण ताकदीने आपल्याकडे आलेला नाही. म्हणजेच काय, शिवसेनेचं हे एक मोठं झाड होतं, त्या झाडाची नुसती एक फांदी आपल्या हातात आलेली आहे, पूर्ण झाड तिकडेच आहे. म्हणजे uddhav thakare यांना जनतेची आणि शिवसैनिकांची जी भरीव साथ आहे, जो पाठिंबा आहे, तो पाठिंबा एकनाथ शिंदेना नाही, हा कुठेतरी ते मान्य करायला लागले आणि म्हणून त्यांनी अजित पवारांना बरोबर घेतलं. आणि अजित पवारांना घेऊन सुद्धा काही दिवसांनी त्यांना असंच वाटायला लागलं की जरी अजित पवार आपल्याबरोबर आले तरी राष्ट्रवादीचा मतदार हा त्या मोठ्या आधारवड वृक्षाबरोबरच आहे म्हणजे संपूर्ण राष्ट्रवादी आपल्या बाजूने नाही आणि त्यांचा मतदार आपल्याकडे नाही, म्हणजे त्या वृक्षाची नुसती फांदी आपल्या हाताला लागलेली आहे. मग अशा परिस्थितीत उद्धव ठाकरेंना पर्याय काय असू शकतो? उद्धव ठाकरेंना पर्याय देण्यासाठी एकनाथ शिंदे हा सक्षम पर्याय नाही किंवा शरद पवारांना पर्याय देण्यासाठी अजित पवार हा एक तुमच्याकडे सक्षम पर्याय नाही असं त्यांना कदाचित वाटायला लागलं. आणि म्हणून उद्धव ठाकरेंना जर आपल्याला पर्याय द्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? मनसेला बरोबर घ्यायचं असतं यापूर्वीच त्यांनी घेतलं असतं. मनसे हा पक्ष 2006मध्ये स्थापन झाला तेव्हापासून त्यांनी घेऊ शकले असते, परंतु आत्ताच का घेत आहेत? तर त्यांना उद्धव ठाकरेला पर्याय म्हणून किंवा उद्धव ठाकरेंसारखं ठाकरे परिवारांसारखं शिवाजी पार्कवर माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो असा म्हणणारा चेहरा हा त्यांच्याकडे नाही. कारण तसा आवाज शिंदे यांना शिवतीर्थावरून देता येणार नाही आणि जरी दिला तरी त्याला प्रतिसाद हा मिळणार नाही, त्यांना नक्की माहिती आहे. आणि म्हणून ठाकरे ह्या नावामध्ये जे वलय आहे ते वलय आपल्याकडेही असायला पाहिजे आणि ह्या निवडणुकीमध्ये मतदारांना आपल्या बाजूने घेण्यासाठी कदाचित त्यांना हे सुचलं असेल की राज ठाकरेंना आपल्याबरोबर जर घेतलं तर एक हिंदुत्वाचा चेहरा, ठाकरेंसारखं, बाळासाहेब ठाकरेंसारखं वक्तव्य करणारा नेता आपल्याला मिळू शकतो प्रचारामध्ये, ह्या निवडणुकीमध्ये, आणि आपण उद्धव ठाकरेला सक्षम पर्याय देऊ शकतो. यासाठी कदाचित त्यांनी राज ठाकरेंना आपल्याबरोबर घेतलं असावं असं मला एक सर्वसामान्य म्हणून वाटतं. पण ह्याचा किती उपयोग होईल ह्या येणाऱ्या पुढच्या निवडणुका झाल्याच्या नंतर आपल्याला त्याचा जो रिझल्ट येईल त्याच्यामध्ये आपल्याला कळेल. पण सध्या तरी असं वाटतंय की बीजेपीची भूक कमी झालेली नाही आणि त्याकरिता त्यांनी मनसेलाही आपल्याबरोबर घेण्याचं ठरवलेलं आहे आणि हा उद्धव साहेबांनी त्यासाठी एक इशारा समजायला काय हरकत नाही. आज ज्या ताकदीने, ज्या तयारीने बीजेपीने जी लोकसभेच्या निवडणुकीची जी तयारी केलेली आहे आणि तशी तयारी महाविकास आघाडीकडून होताना दिसत नाही मला वाटतं. कारण महाविकास आघाडीतील जे पक्ष, घटक पक्ष आहेत यांनी अजून तितकी जय्यत तयारी केलेली कुठंतरी दिसत नाही, कारण त्यांच्यामध्ये सुद्धा अजून बऱ्याच गोष्टीची उणीवा दिसते. आजपर्यंत त्यांनी वंचितला बरोबर घ्यायचं की नाही हेच त्यांनी काहीच ठरवलेलं नाही, त्यांच्याविषयी काय करायचं ह्याच्याविषयी काहीच त्यांनी निर्णय घेतलेला नाही. पण इथे उद्धव साहेबांनी ह्या गोष्टीवरून एक विचार करायला पाहिजे की तुम्हाला पर्याय देण्यासाठी, की तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये हरवण्यासाठी भारतीय जनता पार्टी कोणकोणत्या प्रकारे प्रयत्न करतायत आणि कशा कशा पद्धतीने ते खेळी करतायत ह्याकडे तुम्ही बारकाईने लक्ष देणं
खूप गरजेचं आहे.
आपली एक संघटित ताकद झाली आहे की नाही याकरिता तुम्ही पुढाकार घेणं आवश्यकता आहे. आज वंचित बहुजन ने उद्धव साहेबांकडे पहिला मैत्रीचा हात दिला होता. मग आता uddhav thakare वंचितला समाविष्ट करून घेण्यासाठी किंवा त्यांना जागा देण्याविषयीची काही त्यांची काहीच वक्तव्य येत नाही त्यांच्याकडून, किंवा काय त्यांच्या मनात काय आहे हे सुद्धा जनतेला काही कळत नाही. त्यामुळं जनतेमध्ये असा संभ्रम निर्माण झाला आहे की uddhav thakare वंचितला बरोबर घ्यायचं आहे की नाही त्यांना. कारण आज उद्धव साहेबांनी वंचितला जर बरोबर घेतलं आणि महाविकास आघाडीमध्ये त्यांना जर सन्मानाची वागणूक देऊन सन्मानाने त्यांना सीट शेअरिंग केली तर नक्की तुमची ही ताकद वाढणार आहे आणि तुमची ही एक झालेली ताकद मग BJP समोरून राज ठाकरेंना घेऊ आणखीन कोणालाही घेऊ तरी काही फरक पडणार नाही. पण तुम्हाला एकत्र यायला पाहिजे. वंचितचा फॅक्टर जो लागू होणार आहे या निवडणुकीमध्ये 100% लागू होणार आहे आणि ह्या फॅक्टरला जर तुम्ही आपल्याबरोबर घेतला तर तिकडे BJPने आणखी किती ताकदीच्या पक्षाला घेऊ तरी काही फरक पडणार नाही तुम्हाला. ज्या काही गोष्टी तुमच्यामध्ये चाललेल्या आहेत त्या गोष्टी लवकरात लवकर सॉल्व करा आणि ही जी निवडणूक आलेली आहे ह्या निवडणुकीला सामोरे जा, कारण महायुती लढण्यासाठी ते तयार सज्ज आहेत आणि अशा परिस्थितीत अजून तुमची हत्यारं मॅनच झालेली आहेत, ती बाहेर निघालेलीच नाहीत हे लोकांना दिसतंय, सर्वसामान्यांना दिसतंय. त्यामुळं सर्वसामान्यांना हा प्रश्न पडला आहे की महाविकास आघाडीमध्ये काय चाललं आहे आणि महाविकास आघाडीची ही भांडणं कधी थांबणार आहेत, निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी केव्हा सुरू होणार आहे, का तुमच्यावर कुणाचा दबाव आहे का,
असा आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
तर मित्रांनो, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माझी मतं मांडली ती जर आपल्याला पटत असतील तर कृपया आपण ह्या व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, या व्हिडिओवर प्रतिक्रिया द्या व जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. पर्यंत सर्वांना नमस्कार.